राहत नाही आहेत. अशा अनेक कथा आहेत बरं का जगामध्ये. गंमत अशी आहे, आपण भागवतामध्ये अजामिळाची कथा ऐकतो की अजामिळाचा सुद्धा उद्धार असाच झालेला आहे बरं का, अन्न ग्रहण केल्यामुळं. अजामिळानं आपल्या सगळ्यात शेवटच्या पुत्राचं नाव नारायण ठेवलं होतं, दहावा पुत्र. त्याच्या अलीकडले काय नाव ठेवले होते मला माहित नाही बरं का, पिंट्या चिंट्या कुंट्या काहीतरी ठेवलं असेल असं. पण शेवटच्या दहाव्या पुत्राचं मात्र नारायण ठेवलं होतं. मला माहित नाही त्यावेळी टी व्ही होता की नाही, त्यावर काही सिरियल सिनेमा. आजकाल आपण नावं ठेवतो की नाही लेकराचे, कसं ठेवतो? विष्णू सहस्रनाम पाहून ठेवतो का? का देवी सहस्रनाम, ललिता सहस्रनाम, गायत्री सहस्रनाम याच्यातलं एखादं चांगलं नाव काढावं ते आपल्या लेकराचं ठेवावं असं कधी म्हणतो का? नाही. त्या टी व्हीमध्ये एखादी गाजलेली नटी कोण आहे आणि ते नाव आम्ही आमच्या लेकरांचं ठेवतो. इतकं दुर्दैव आहे महाराज, आम्ही संस्कृतीपासून इतके दूर चाललेलो आहोत. आम्हाला आमची संस्कृती, आमचा धर्म, आमच्या परंपरा, आमचे आजोबा पंजोबा वाड वडील काय वागले, कसे वागले, आमचा धर्म काय आहे, आमचे विचार काय आहेत, आमची जीवन पद्धती काय, हे सगळं विसरून चाललो आपण बरं का. <clears throat> बहिर्मुख वृत्तीनं आज कसंही वागू लागलेलो आहोत. आपली विचारसरणी आपण सोडून दिलेली आहे. आता जास्त लांबवत नाही, पण व्यवहारामध्ये जर पाहिलं ना, काही छोट्या लेकराला विचारलं, मुलीला असो मुलाला असो, नावं विचारले ना, ते सगळे नट आणि नट्याचीच महाराज जास्त. दुर्दैव आहे. पण मला मात्र निश्चित असं वाटतंय की तुम्ही सगळ्यांनी आपल्या घरामध्ये जन्मलेली जी लेकरं आहेत, स्वतःचे मुलं मुली, नातू नाती, हे सगळ्यांचे नावं मात्र देवाची किंवा संतांचीच असतील बरं का. कारण तुम्ही सगळे इतके भाविक आहात, सश्रद्ध आहात, गजानन महाराजासारख्या संतांचं चरित्र वाचता, तुम्हाला खूप भक्तिभाव आहे तुमच्या हृदयामध्ये आणि संस्कृतीचं प्रेम आहे, आपल्या धर्माचं प्रेम आहे. म्हणून तीन तीन तास बसून एका ठिकाणी एवढं तुम्ही श्रद्धेनं, प्रेमानं, भक्तीनं करत आहात. निश्चित तुम्ही आपल्या लेकरांची नावं देवाची आणि संतांचीच ठेवली आहेत असं मी शंभर टक्के मानतो. पण चुकून एखाद्या वेळी त्या टी व्हीवर पाहून, सिरियल पाहून जर समजा ते संस्कार होऊन जर नाव ठेवलं असेल असं काही, तर माझी हात जोडून तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की आज संकल्प करा की येथून पुढे माझ्या कुळामध्ये जन्माला येणारं जे लेकरू असेल त्याचं नाव मी देवाचं किंवा संतांचंच ठेवीन, असा संकल्प करा. आजचा हा सगळा सोहळा सफल झाला बरं का सज्जन हो. त्या तरी निमित्तानं आपल्या मुखाला भगवंताचं नाम येतं, भगवतीचं नाम येतं, देवीचं नाव येतं, देवाचं नाव येतं आणि आपली वाणी पवित्र होते, आपलं मन पवित्र होतं, आपलं जीवन आपणाला न कळता होतं हे.
भागवतामध्ये विषय आलेला आहे की भगवंताचं नाम, भगवतीचं नाम कुठल्याही निमित्तानं उच्चार होऊ द्या. एक श्लोक आहे भागवतामध्ये षष्ठस्कंदामध्ये, सांकेत्यम पारिहास्यम वा स्तोभम हेलनमेव वा विष्णोर नामग्रहणम अशेषाघहरम विदुहु. असं भागवतकार सांगतात की संकेताना असो, एखादा मित्राचं नाव नारायण आहे, अहो नारायणराव इकडे या, असे हाक मारताना नारायण नाव आलं तरी सुद्धा आमच्या पापाचा नाश आहे. हो. आपली मैत्रीण आहे एखादी, अंबिका आहे, दुर्गा आहे, जगदंबा आहे, असे जर नाव असले आणि आपण तिला हाक मारलं तर आपलं पाप आपोआपच नाही, आम्हाला कळत सुद्धा नाही ते. याला सांकेत्य म्हणतात. कुठल्या का होईना निमित्तानं आपल्या मुखाला भगवंताचं नाम यावं, निदान मुलाबाळाच्या तरी निमित्तानं यावं. आणि त्या अजामिळाचा उद्धार कशामुळे झाला हो? मरताना त्याला लेकराची आठवण आली, कारण ते फार लाडकं होतं म्हणे, शेंडेफळ होतं आणि दूर खेळत होतं ते. मोठ्यांदा बालो नारायणा वये, मोठ्यांदा आरोळी दिली ते नारायणा म्हणून. मग एवढा अजामिळ दुराचारी, अनाचारी, अत्याचारी, स्वैराचारी होता, मग त्यानं नाम नारायण नाव का ठेवलं असेल? आमच्यासारखंच ठेवायचं, राहू केतू काहीतरी चिंट्या पिंट्या. आता काय नाव विचित्र निघाली. एकदा अकोल्याला मी भागवत कथेला गेलो होतो बरं का, म्हणजे काहीतरी खोटं बोलतोय इथं व्यासपीठावर बसून असं नाही बरं का, घडलेली घटना सांगतो. मग आम्हाला राहायला यजमानाच्या मेवण्याकडं राहायला मुक्कामाला दिलेलं होतं. त्या यजमानाला दोन मुली लहान लहान अगदी सात आठ सात आठ वर्षाच्या असतील. मग कौतुकानं त्या दोन मुली म्हणजे आवळ्या जावळ्या होत्या बरं का. मग सहज विचारलं, काय गं माय तुझं नाव काय? एकीनं सांगितलं माझं नाव महाराज टिटी आहे म्हणे. दुसरीला विचारलं तुझं काय? ते म्हणे टिनी आहे. वा रे वा, टिटीन टिनी, कुत्र्याचे पिलं आहेत का मांजराचे पिलं आहेत? किती दूर जाऊ. आमच्याकडे कुत्र्याचे नावं सुद्धा किती छान आहेत पहा. आमच्याकडे कुत्रा होता एक आश्रमात, मोतीराम नाव होतं त्याचं. हं? राम्या वाघ्या किती छान नावं राहायची कुत्र्याचे नावं. आता लेकराचे नाव अशी ठेवू लागलो आम्ही कुत्र्या मांजराच्या पिलासारखी. ही काय संस्कृती आहे का? मग अजामिळानं सुद्धा तसंच ठेवायचं असतं ना, पण नाही ठेवलं. त्याला अत्यंत दुर्बुद्धी असलेला, पापाचरणी असलेला अजामिळ, मग त्यानं पोराचं नाव देवाचं का ठेवलं? तर त्याची एक कथा भागवतात नाही बरं का ही कथा, पण व्यास महाराजांनी विष्णू पुराणामध्ये कथा लिहिलेली आहे की त्याचं कारण सांगताना सांगतात की एके दिवशी अजामिळाच्या घरी संध्याकाळी एक महात्मा आले म्हणे.
गावाच्या कडेला पोरं खेळत होते आणि ते महात्मा प्रवासात निघालेले होते. आता रात्र होते, अंधारात कुठं प्रवास करायचा, इथं मुक्काम करावा. पोरांना खेळणाऱ्या विचारले की बाबा गावात कोण एखादी महात्म्याचं घर आहे का, मठ आहे का, एखादं मंदिर आहे का? ते म्हणे कशाला, रात्र रात राहायचं आणि मग सकाळी उठून जायचं. म्हणे एखाद्या महात्म्याचं किंवा सदाचारी ब्राह्मणाचं घर असलं तर सांगा म्हणे. पोरांनी चेष्टेनं सांगितलं, महाराज ते बघा गावाच्या पलीकडल्या कडेला चिरेबंदीवाडा दिसतोय ना, महासाधू आहे म्हणे तिथे, आणि ते सगळ्याचं स्वागत करतो म्हणे. मुद्दाम चेष्टेनं सांगितलं बरं का पोरांनी. आता या महात्म्याला काय माहिती. गेले, संध्याकाळची होती, कधी नाही ते महात्मा आपल्या घरी आलाय म्हणून त्या आजामेळाच्या पत्नीनं, आता पत्नी नव्हती बरं का, ती दासी होती, दासीच्या संगतीत वेश्येच्या संगतीत राहत होता. तिनं त्यांचं स्वागत केलं, पाय धुवायला पाणी दिलं, बसा म्हणे, गुळाचा खडा प्यायला पाणी दिलं. आज मला मुक्काम करायचा आणि सकाळी काय हरकत नाही म्हणे महाराज, करा मुक्काम. आणि त्यांनी जेवू सुद्धा घातलं. आणि जेवण झाल्यानंतर त्या महात्म्याच्या लक्षात आलं की आपण ज्याच्या घरी आलो आहोत तो जरी जन्मानं ब्राह्मण असला तरी आचार भ्रष्ट आहे, हा अत्यंत पापी आहे, दुराचारी आहे, चोर आहे, डकैत आहे, हिंसा करणारा आहे, अनेकांची हत्या यानं केलेली आहे, याच्यासारखा पापी हाच आहे. पण आता काय उपयोग आहे? शास्त्र सांगते की पाप्याच्या घरचं अन्न खाऊ नये, पाप्याच्या हातानं शिजवलेलं सुद्धा अन्न खाऊ नये बरं का. कारण आपण तसं जर अन्न खाल्लं तर आपली बुद्धी सुद्धा पापी बनते. म्हणून उठलं की कुठेही खा, हॉटेलमध्ये शिरा की खा ना, ज्याचं आचरण माहिती नाही त्याच्या हात.